एक कवयित्री मुलगी, जिचं लग्न झालेलं असतं, जिला दोन मुलं असतात, पण ती एका शायरच्या प्रेमात पडते. दोघे एकमेकांवर प्रेम करू लागतात, पण तिला तिच्या नवऱ्याला फसवायचं नसतं, म्हणून ती त्यांच्या रिलेशनबद्दल तिच्या नवऱ्याला सांगते आणि दोघं म्युच्युअलमध्ये डिवोर्स घेतात. पण नंतर असं होतं की त्या शायरच्या प्रायोरिटीज बदलतात म्हणा किंवा काही कारणांमुळे तो शायर तिच्यापासून दूर जातो, तिच्यासाठी एक आखरी खत, एक आखरी शेर सोडून. नंतर तिच्या आयुष्यात, त्या कवयित्री मुलीच्या आयुष्यात एंट्री होते एका चित्रकाराची, जो चित्रकार तिच्यावर प्रेम करत असतो. दोघे एकमेकांसोबत राहायला लागतात आणि नंतर पुढे लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतात. ही गोष्ट जेव्हा मी माझ्या मित्राच्या तोंडून ऐकली, तेव्हा माझी रिएक्शन अशी होती की काय मुलगी आहे, म्हणजे लग्न एकासोबत करते, प्रेम दुसऱ्यावर करते आणि लिव्ह इनमध्ये तिसऱ्यासोबत राहते. पण एक महिनाभरापूर्वी माझ्या हातात हे पुस्तक पडलं, खतों का सफरनामा, अमृता प्रीतम और इमरोज के खतों का सफरनामा. हे पुस्तक वाचून झाल्यानंतर मी पहिला कॉल माझ्या त्या मित्राला केला आणि त्याला सॉरी म्हणालो. बऱ्याचदा असं होतं की एखादी गोष्ट आपण ऐकतो आणि त्यावर जजमेंट थोपून मोकळे होतो, पण तसं करू नये हे मला ह्या पुस्तकाने शिकवलं. ती कवयित्री मुलगी म्हणजे the great Punjabi poet Amrita Pritam. त्यांचं ज्यांच्यासोबत लग्न झालेलं असतं ते प्रीतम सिंग आणि तो शायर म्हणजे वेल नोन लिरिसिस्ट, कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है अशी शेकडो गाणी ज्यांनी आपल्याला दिली ते साहिर लुधियानवी आणि तो चित्रकार म्हणजे इमरोज. साहिरनी अमृतासाठी लिहिलेलं आखरी खत, तो शेर म्हणजे जिस अफसाने को किसी अंजाम तक लेके जाना ना हो मुमकिन, उस अफसाने को कोई खूबसूरत मोड़ देकर छोड़ना ही अच्छा. अमृता आणि इमरोज यांच्या वयामध्ये फार अंतर होतं आणि इमरोज हा अमृताच्या आयुष्यात खूप नंतर आलाय. त्यामुळे एका पत्रात अमृता असं लिहिते, राही, तुम मुझे संध्या के समय क्यों मिले? जिंदगी का सफर खत्म होने वाला है. तुम्हें अगर मिलना ही था तो जिंदगी की दोपहर को मिलते, उस दोपहर का सेक तो देख लेती. अमृताने इमरोजसाठी आणि इमरोजने अमृतासाठी लिहिलेल्या पत्रांचा संग्रह यामध्ये आहे. हे पुस्तक एक पत्रसंग्रह आहे. नक्की वाचा.